नमस्कार, मी Prajakta. ही अशी अतिरिक्त कमरेवर, पोटावर, मांड्यांवर, दंडावर साठलेली चरबी कोणाला आवडत असेल बरं? ऑब्व्हियसली कोणालाच नाही. ही चरबी साठण्यामागचं कारण काय असतं? तर शरीराला काही प्रमाणामध्ये, काही ठराविक प्रमाणामध्ये पोषण मूल्यांची गरज असते. ती पोषण मूल्य देण्यासाठी आपण अन्नाचं सेवन करतो. पण हे अन्नाचं सेवन जेव्हा प्रमाणापेक्षा जास्त आपल्याकडून केलं जातं तेव्हा हे जास्तीचं अन्न जे आहे ते चरबीच्या स्वरूपामध्ये आपल्या या अनेक ठिकाणांवरती जमा होतं. म्हणजेच आपण म्हणतो की वजन वाढलं. मग ऑब्व्हियसली आता वजन वाढलं तर ते कमी करावं लागेल, एका ऑप्टिमम लेवलला ते आणावं लागेल. ते आणण्यासाठी आपण दोन मार्ग अवलंबतो. पहिला मार्ग असतो तो म्हणजे एक्सरसाइज आणि दुसरा मार्ग असतो तो म्हणजे डाएट कंट्रोल. आता आपण जर फक्त पहिल्या मार्गाचा विचार केला म्हणजे एक्सरसाइजचा, तर एक्सरसाइजमध्ये आपण एक्स्ट्रा एनर्जी वापरत असतो, एक्स्ट्रा कष्ट घेत असतो, शरीराला जास्त कष्ट देत असतो, जास्त हालचाल करत असतो. आणि या हालचालीसाठी किंवा या ॲक्टिव्हिटीसाठी लागणारी जी एक्स्ट्राची एनर्जी असते ती एनर्जी ही अतिरिक्त चरबी जी साठलेली असते त्याला जाळूनच शरीर मिळवत असतं, बरोबर? यालाच आपण म्हणतो fat burning process. Diet control आणि एक्सरसाइज या दोन्हीही गोष्टी वेट लॉसच्या जर्नीमध्ये हातात हात घालून चालतात, पॅरलली चालतात. एकच गोष्ट चालू ठेवून दुसरी जर बंद केली तर त्याचे रिझल्ट्स आपल्याला लवकर मिळत नाहीत, बरोबर? मग यासाठी आपण अनेक उपाय अवलंबतो, अनेक जणांकडे सल्ले मागतो. अनेकांनी ज्यांना या गोष्टींमध्ये यश मिळालेलं आहे त्यांनी हे यश कसं संपादन केलं हे त्यांना विचारतो. आणि बऱ्याच जणांकडून आपल्याला हे ऐकायला मिळतं की सकाळी उठल्यानंतर कोमट पाण्यामध्ये अर्धा लिंबू पिळून पिल्यामुळं वजन कमी व्हायला मदत होते, बरोबर ना? तुम्ही पण ऐकलं असेल हे. मग ही जी गोष्ट आहे यात खरोखर तथ्य आहे का ही एक फक्त मिथ आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. तसं बघायला गेलं तर लिंबाचे अनेक उपयोग आहेत. तुम्हाला जर लिंबाच्या उपयोगांचा एक खास व्हिडिओ हवा असेल ना तर नक्की मला कमेंट करा, मी नक्की तो व्हिडिओ बनवेन तुमच्यासाठी. आज आपण फक्त स्पेसिफिकली बोलतोय ते वजन कमी करताना सकाळी उपाशी पोटी कोमट पाण्यात लिंबू पिळून प्या म्हणजे वजन कमी होईल असं जे म्हटलं जातं त्या एका वाक्यावरती किंवा त्या एका गोष्टीवरती. ॲक्च्युली आपण जेव्हा उपाशी पोटी कोमट पाण्यामध्ये लिंबू पिळून पितो त्यावेळेला हे पाणी आपली चयापचय शक्ती वाढवतं, मेटाबॉलिझम रेट वाढवतं. मग काय असतो हा मेटाबॉलिझम रेट? तर पुन्हा आपण फिरून तिथंच येतोय की मेटाबॉलिझम रेट म्हणजे जी अतिरिक्त साठलेली चरबी आपल्या शरीरामध्ये आहे त्या चरबीचं ऊर्जेत रूपांतर करणं आणि ती ऊर्जा शरीराच्या रोजच्या गरजेसाठी वापरणं, यालाच म्हणतात चयापचय किंवा मेटाबॉलिझम. मग जेव्हा आपण सकाळी उपाशी पोटी कोमट पाण्यामध्ये लिंबू पिळून पितो त्यावेळेला हे पाणी आपली चयापचय प्रक्रिया सुधारतं, मेटाबॉलिझम रेट वाढवतं. म्हणजे काय होतं तर आपण परत फिरून तिथेच येणार आहोत.
मेटाबॉलिझम रेट वाढणं किंवा चयापचय सुधारणं याचा अर्थच हा आहे की अतिरिक्त साठलेली चरबी जाळून त्या चरबीचं ऊर्जेत रूपांतर करणं. आपण ज्या रोजच्या हालचाली करत असतो, श्वास घेण्यासाठी सुद्धा एनर्जी लागते, तर अशा ज्या रोजच्या शरीराच्या हालचाली असतात यासाठी ही चरबी जाळून त्यापासून ऊर्जा मिळवणं यालाच म्हणतात मेटाबॉलिझम. आणि कोमट पाण्यात लिंबू पिळून उपाशीपोटी पिल्यामुळं या चरबीचं ऊर्जेत रूपांतर होण्याची प्रक्रिया वाढते, म्हणून असं म्हटलं जातं की मेटाबॉलिझम रेट वाढतो किंवा चयापचयाची प्रक्रिया सुधारते. आता हा हिंदुस्तान टाइम्सनं लिहिलेला लेख बघा, याच्यामध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की कोमट पाण्यामध्ये मध आणि लिंबू पिळून पिल्यामुळे बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो, वजन कमी होण्याला मदत होते, डिटॉक्स ड्रिंक म्हणून हे काम करतं. डिटॉक्स ड्रिंक म्हणजे शरीरातील विषारी द्रव्य शरीराबाहेर टाकण्याचं काम या पाण्यामुळे किंवा या ड्रिंकमुळे होतं. म्हणजे हे तरी क्लिअर आहे की हे एक मिथ नाही, हे एक तथ्य आहे. पण फक्त लिंबू पाणी पिल्यामुळे वजन कमी होणार नाही. ज्या दोन गोष्टी आपल्याला फॉलो करायच्या आहेत, एक्सरसाइज आणि डाएट कंट्रोल, त्या आपल्याला फॉलो करतच लिंबू पाण्याचं सेवन करायचं आहे. कोमट लिंबू पाणी हे आपल्या वजन कमी करण्याच्या प्रोसेसला एक सपोर्ट सिस्टीम म्हणून काम करेल. जर तुम्ही अजूनही अशा प्रकारे तयार केलेलं लिंबू पाणी पित नसाल तर उद्यापासूनच सुरू करा. सकाळी उठल्या उठल्या कोमट पाण्यात लिंबू पिळून प्यायचा. पाणी एकदम कडक असता कामा नये, ते कोमट असलं पाहिजे, तरच त्याचा इफेक्ट आपल्या शरीरावरती जाणवतो. अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.